उगवला चंद्रपुनवेचा, उगवला चंद्रपुनवेचा, उगवला चंद्रपुनवेचा चंद्र.
तर नमस्कार मंडळी, मी हर्षद साखरकर, हर्षद साखरकर ब्लॉग या मराठमोळ्या चॅनलमध्ये खूप दिवसानंतर स्वागत आहे. तर आज आहे ना हनुमान जयंती आहे, त्यानिमित्ताने आम्ही वांगणीमध्ये आहे ना एका मंदिरामध्ये चाललो आहे. तर तिकडे आहे ना आता भजन वगैरे असणार आणि भंडारा वगैरे असणार आहे. तर आता ऑफिसमधून लवकर आलो आहे आणि रौनक पण जरा शिरशिर करतोय आणि डोका बघा जरा टकलू केला आहे रौनकचा ना. ह्याच्या दिवशी आपण व्हिडिओ तर केला नाही कारण मी गावी नव्हतो. तर गुढीपाडव्या दिवशी ना रौनकचा जायवळ केलेलं आहे, है ना भाऊ? तर चला आता ना आपण मंदिरामध्ये डायरेक्ट भेटूया. तर चला मित्र, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला, खूप दिवसानंतर ब्लॉगमध्ये ना सेजल पण तयार झाले आज साडीमध्ये चक्क. तर चला जाऊया मग आता मंदिरामध्ये.
जाऊया, आम्ही चाललोय हनुमानाच्या मंदिरामध्ये कडवपाड्यामध्ये. सगळे तीन फॅमिली, शिरसाट फॅमिली, बोराडे फॅमिली आणि सागर.
हां, मग चला आता निघूया. तर चला आता आम्ही हनुमान मंदिरात चाललोय सगळे लक्षण घेऊन. इकडे वहिनी आहे, तिकडे सेजल, रौनक आणि इकडे दादा आहेत. आपण लास्ट टाइम सप्तशृंगी मातेच्या आपल्या दर्शनाला गेलो होतो, त्या तुम्ही बघितलं असेल. बोराडे आणि इकडे काका आहेत आणि पंकज वगैरे अजून पुढे गेले. चला आई मग निघूया.
दाही दिशा कशा खुलल्या, दाही दिशा कशा खुलल्या.
बाहेर बाहेर बाहेर.
कुमुदिनी फुलल्या नववधू अधीर मनी जाहल्या, नववधू अधीर मनी जाहल्या. प्रणय रस हाच उकडे वितळला स्वर्गीचा उगवला चंद्रपुनवे.
उगवला चंद्रपुनवेचा, उगवला चंद्रपुनवेचा, चंद्रपुनवेचा, चंद्रपुनवेचा. राम रतन धन पायो पायो जी रामायण गाती. रामायण गाती कुशलव रामायण गाती. स्वप्नायो पायो जी मैंने राम रतन धन पायो पायो जी.
अजून जेवायला आलेलं नाही, नुसतेच बसलेत. राव ना.
दिव्य दृढी राम धन पायो. रियोप द्या ना, रियोप. पायो जी मैंने राम रतन धन पायो, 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 पायो जी मैंने राम रतन धन पायो. जन्म जन्म की पूंजी पाई, जन्म जन्म की, जन्म जन्म.
तर चला मित्र, आता आहे ना आपण हनुमंताचा आहे ना प्रसाद, महाप्रसादाला बसलो. इकडे गुलाबजाम आहे, इकडे कोबीची भाजी आणि इकडे चवळी भाजी आणि डाळ भात.
रत्नाचा पाहिलेस खोडून नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर, कसा प्रगटला असा विटेवर, उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा राजा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळणा. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळणा. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळणा. क्या बात. हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत खुद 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 खुद, हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत खुद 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 खुद, हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत खुद खुद, हसत खुद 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 खुद, हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत खुद खुद मोडीत डोळे. मनी आठवी कृष्णाचे चाळे, मनी आठवी कृष्णाचे चाळे, लगबागीने प्रभात काळी आली नंद अंगणी. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घागर घेऊन निघाली पाण्या गवळणा. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळणा. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळणा. आडवी वाट उभा शारंगधर, आडवी वाट उभा शारंगधर, सोड कान्हा जाऊ दे लवकर, धरू नको धरू नको धरू नको बाबा, धरू नको धरू नको धरू नको धरू नको बाबा, पदर कन्हैया. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळणा. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळणा. घागर घेऊन, घागर घेऊन, घागर घेऊन निघाली पाण्या गवळणा. किती खोड्या, अरे किती, अरे किती, अरे किती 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 खोड्या करीशी हरी रे.
हे जाईन लवलाई सांगेन यशोदा माई, बांधीन उखळासी तुला मारीन मुसळासी, बांधीन उखळासी तुला. एका जनार्दनी न कळे या गवळणी, घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. ठुमकत ठुमकत चालली डोलत, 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 वाऱ्याच्या तोलान वाऱ्याच्या तोलान. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर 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 घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण, निघाली पाण्या गवळण, निघाली पाण्या गवळण.
चला आता दर्शन घेऊन आलो, चंदन वगैरे, आता सगळी मंडळी वरती चालले. चला बिल्डिंगमध्ये. 10 वाजले नाही यायला, किती वाजले? जरासं भजन वगैरे ऐकत बसलो त्यामुळे जरा लेट झालं. बापरे, लाईट चालू आहे तरी पण असं वाटतं काळं का बिल्डिंगमध्ये. हां चला तर चला मित्रो, जस्ट आहे ना आता घरी आलो, जेवलो वगैरे, महाप्रसादाचा आनंद घेतला आम्ही सर्व लोकांनी आणि निघालो. आणि रस्ता ना थोडा चढावाचा होता त्यामुळे तर खूप सारी गडबड होती तिकडे आहे ना. शूट करताना बघितलं तर खूप सारी गडबड होती, भजन आणि आजूबाजूला सर्व जेवणाची गडबड होती, त्यामुळे ना नीटकं असं शूट करता आलं नाही. तरी पण आहे ना मंदिरातला भाग आहे ना खूप छान असा दाखवला आहे आणि प्रख्यात आहे इकडे वांगणीमध्ये ना तो मंदिर ना प्रख्यात आहे. आम्ही मध्ये मध्ये जातो तिकडे, पण ब्लॉग तर कधी केला नव्हता. पण आज आहे ना हनुमंत जयंतीच्या निमित्ताने आज तिकडे गेलो होतो, तर खूप छान असा शॉर्टमध्ये हा व्हिडिओ झाला. तर मित्रो, आजचा हा व्हिडिओ ना तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.